आई बाबा रिटायर्ड होत आहे ही मालिका नुकतीच स्टार प्रवाहावर प्रदर्शित करण्यात आलेली आहे. लोकांच्या पसंतीसही ती भरपूर पडत आहे आणि या मालिकेपासून नवीन नवीन चेहरे आता प्रेक्षकांच्या भेटीला आलेले आहे. त्यातलाच एक चेहरा आहे प्रतीक्षा जाधव हिचा. प्रतीक्षा जाधव हिला आपण याआधी मोलकरीणबाई, त्याचसोबत देवमाणूस यांसारख्या प्रसिद्ध मालिकांमध्ये पाहिलेले असणार. देवमाणूस या मालिकेमध्ये तिने मंजुळाची भूमिका साकारली होती आणि ही मालिका भरपूर गाजलेली होती. चला तर आज जाणून घेऊया प्रतीक्षाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. प्रतीक्षाचा जन्म 1990 साली पुणे, महाराष्ट्रामध्ये झाला. लहानपणापासून तिला ॲक्टिंगची आवड होती, त्यामुळे तिने क्लासिकलमध्ये डान्स शिकले. ती कथ्थक आणि भरतनाट्यम या दोन्ही फॉर्ममध्ये उत्तम डान्सिंगमध्ये ट्रेन आहे. तिने नाटक करायला सुरुवात केली तेव्हा तिला तिचं पहिलं नाटक डार्लिंग डार्लिंग मिळालं आणि या नाटकापासून तिने तिच्या ॲक्टिंगला एक वेगळंच वळण दिलं. त्यानंतर तिला तिच्या आयुष्याचा पहिला चित्रपट चला खेळ खेळूया दोघे हा मिळाला आणि यातून तिला तेवढी प्रसिद्धी मिळाली नाही, परंतु या सिनेसृष्टीच्या विश्वात तिने तिचं पहिलं पाऊल टाकलं. त्यानंतर तिने मागे वळून कधीही पाहिलं नाही. तिच्या प्रेमाबद्दल व लग्नाविषयी जाणून घ्यायचं झालं तर ती सिंगल आहे की मॅरिड हे अजून तरी कन्फर्म झालेलं नाही, परंतु आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार असं कळण्यात आलेलं आहे की या व्यक्तीसोबत ती रिलेशनशिपमध्ये आहे. मात्र तो व्यक्ती नेमका कोण आहे हे अजून तरी कन्फर्म झालेलं नाही आहे. त्यामुळे प्रतीक्षा जाधव ही मॅरिड आहे की सिंगल हे अजूनही कन्फर्म नाही. प्रतीक्षा जाधव हिचे करिअर उत्तम सुरू आहे. तिने आतापर्यंत भरपूर मालिकांमध्ये काम केलेलं आहे, परंतु जास्तीत जास्त मालिकामध्ये तिने फक्त साईड कॅरेक्टर व को-स्टार म्हणूनच काम केलेलं आहे. शिवाय तिने हिंदी मालिकांमध्ये काम केलेलं आहे. त्यापैकी क्राईम पेट्रोल आणि दिल ढूंढता है हे तिच्या प्रसिद्ध मालिका आणि रियालिटी शोज आहेत. त्यासोबत तिने दिल्या घरी सुखी रहा, मेहंदीच्या पानावर, छोटी मालकीण, मोलकरीणबाई, देवमाणूस यांसारख्या प्रसिद्ध मराठी मालिकांमध्ये काम केलेलं आहे. तिने केलेल्या नाटकांपैकी डार्लिंग डार्लिंग, मी सुरेखा मंजर सांभेकर, करून गेलो गाऊन यांसारख्या नाटकांमध्ये तिने काम केलेलं आहे. ती आता सध्या आपल्याला आई बाबा रिटायर्ड होत आहे या मालिकेमध्ये दिसलेली आहे. तर तुम्हाला प्रतीक्षा आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. भेटू परत. धन्यवाद.